नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
लाडक्या बहिणींना शासन स्तरावरून दिलेल्या मदतीचा आढावा घेण्यासाठी आज शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे ह्या जालना जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. त्यांनी यावेळी शासन स्तरावर या योजनेचा आढावा घेतला आहे.
लाडक्या बहिणींना शासनाच्या वतीने मदत देण्यात आली आहे. यापेक्षाही जास्त त्यांचा स्वाभिमान आणि त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून जे पाऊल महायुती सरकारनं उचललं होतं, त्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या किती महिलांना मदत मिळत आहे आणि लाडक्या बहिणींचे जे उर्वरित काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, ऊसतोडीचे कामगारांचे प्रश्न आहे, अन्य काही योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी या सर्व गोष्टींवर उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सूचनेनुसार मी जिल्ह्यामध्ये दौरा करत आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. या संदर्भात मी ठिकठिकाणी महिलांसोबत बोलत आहे, त्यांच्याकडून कायमस्वरूपाचा निरोप त्यांनी करून घेतला आहे आणि ही जी 2100 रुपयांची मागणी आहे ती योग्य वेळेला सरकार त्यांच्यावर नक्कीच विचार करेल, पण या योजनेवर विरोधी पक्षाचं विशेष लक्ष आहे, अशी टीका नीलम गोऱ्हे यांनी यावेळी विरोधकांवर केली आहे.
ताई, मला सांगा की आज तुम्ही जालना जिल्हा दौऱ्यावरती आलेला आहे, काय प्रयोजन आहे?
एकतर लाडक्या बहिणी यांना शासनाच्या वतीने मदत देण्यात आली आणि मदतीपेक्षाही त्यांचा स्वाभिमान आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून जे पाऊल महायुतीच्या सरकारने उचललं होतं त्याच्यामधून या जिल्ह्यातल्या किती महिलांना मदत मिळालेली आहे आणि त्यांचे अजून जे काही उर्वरित प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी, त्यांच्या पतपेढ्या तयार होण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि ज्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान असेल, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांचा प्रश्न आहे, बाकीच्या योजनांची अंमलबजावणी आहे, या सगळ्यावरती सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची अशी मला सूचना होती की तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन याचा दौरा करा आणि त्यासाठी म्हणून मी जालना जिल्ह्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांशी बोलणार आहे, पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहे आणि काही आरोग्यविषयक कार्यक्रम, त्याचबरोबर महसूल विभागातर्फे समाधान शिबिरं जेणेकरून मुलांना शाळेच्या वेळेला कागदपत्र वगैरे त्यांची मिळावीत असे काही उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि तुमच्याशी पण संवाद साधणार आहे.
लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपयाच्या हप्त्याची मागणी जोर धरू लागली.
या संदर्भामध्ये मी महिलांशी ठिकठिकाणी बोलते आहे, त्यांच्याकडून काय स्वरूपाचा उपयोग त्यांनी करून घेतला आहे आणि अजून काय करून घेतला येईल याच्यामध्ये समजून घेतोय. आणि ही 2100 रुपयाची मागणी जी आहे याच्यामध्ये योग्य वेळेला सरकार नक्कीच त्याच्यावरती विचार करेल, परंतु या योजनेवरती विरोधी पक्षाचं विशेष लक्ष आहे, कारण ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे. ज्या लोकांना असं वाटत होतं की महायुतीला लोकसभेमध्ये तेवढं यश मिळालं नाही, त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या मध्ये सुद्धा तीच अपेक्षा धरलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र अतिशय चांगलं यश महायुतीला मिळालेलं आहे. आणि याला कारण अर्थातच आमच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी केलेला प्रचार, स्थानिक पातळीवरती उमेदवारांनी दिलेला अगदी कडवा संघर्ष, एकनाथजी शिंदे यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून केलेले कष्ट आणि लाडक्या बहिणींचा सहभाग याच्यामुळे हे यश मिळालेलं आहे. परंतु खोटी नॅरेटिव्ह पसरवणं, गैरसमज पसरवणं अशा प्रकारची कामं सातत्याने विरोधी पक्ष करतोय आणि त्यांचं हे वैफल्य विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा आपल्याला दिसतं आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की कुठल्याही खोट्या प्रचाराला महिलांनी बळी पडू नये आणि अजून पुढच्या काळामध्ये विकासाच्या प्रगतीमध्ये महायुती त्यांना कधीच विसरणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी आलेली आहे.
दोन तलवारीसह एकाला सदर बाजार पोलिसांच्या डीपी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. भारतीय शस्त्र कायद्यानुसार या आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाहेरगावावरून पोस्टाद्वारे पार्सलमध्ये तलवारी मागवणाऱ्या एकाला सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकानं जेरबंद केलं असून त्याच्या ताब्यातून 2 तलवारी जप्त करण्यात आल्या आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेल्या अधिक माहिती अशी आहे की कादराबाद परिसरामध्ये गोल मस्जिद भागातील रहिवासी असलेल्या अफरोज हाफिज पठाण याचे पोस्टाद्वारे तलवारी मागवण्यात आल्या असून तो त्या शुक्रवारी दिनांक 16 मे रोजी घेऊन जाणार असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना समजली होती. त्यामुळे डीबी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अफरोज पठाणवर लक्ष ठेवत सकाळी 10 वाजेच्या सुमारास तलवारी नेताना पकडलं. त्याच्याकडून 2 तलवारी जप्त करण्यात आल्या आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भरती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख फौजदार शैलेश मस्के, जमादार नझीर पटेल, दुर्गेश गोफणे, शेख यांच्या पथकानं केली आहे.
जालना जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी शिवाजी शेजूळ विरुद्ध मोक्का लावून कारवाई करावी अशी मागणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्याकडे केली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना शिवाजी शेजूळवर कठोर शब्दात ताशेरे ओढले आहेत.
जालना शहरातील रामनगर साखर कारखाना येथे रमेश यज्ञकर जोशी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी शिवाजी शेजूळ यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जालन्यात अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांची भेट घेऊन शिवाजी शेजूळ विरुद्ध मोकाका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. अशा लोकांकडून भटक्या विमुक्तांवर वारंवार अन्याय होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं आहे. यावेळी रमेश याज्ञेकर जोशी यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.
अधीक्षकांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय तुमची चर्चा झाली आणि कशासाठी तुम्ही या जालना दौऱ्यावरती आलात?
बघा, संत साधू आज आमच्या सोबत आहेत आणि आम्ही सगळे प्रभू श्री रामांच्या विचाराचे आहोत. आम्ही संविधानवादी माणसं आहोत. भटक्या विमुक्तांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ओबीसींवर अन्याय झाला नाही पाहिजे, श्रमजीवींवर अन्याय झाला नाही पाहिजे, कष्टकऱ्यांवर अन्याय झाला नाही पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. परंतु जालना जिल्ह्यामध्ये प्राखर्यानं आम्ही काही गोष्टी नोट डाऊन करत आहोत. मग आपण जर उदाहरणच द्यायचं म्हणलं तर श्री जोशी साहेबांच्या कुटुंबासोबत जी मारहाण झाली, ज्या प्रकारचा अन्याय, ते भटक्या विमुक्त आहेत. म्हणजे कुडमुडे जोशी या गावाहून त्या गावाला भटकंती करणारे, अरे जोशी कुलकर्णी देशपांडे झालोत आहोत म्हणून या देशाचे आम्ही आहोत की नाही, की केवळ केवळ आणि केवळ प्रबळ आहे कोणीतरी मराठा लीडरशिप शिवाजी शेजूळ म्हणून उद्धव ठाकरेचा तो प्रमुख आहे, तो अध्यक्ष आहे, तो त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, तो यापुढं तडीपार झालेला आणि त्याची गुंडगिरी आणखीन कमी होत नाही. तो डीजे लावून लोकांना त्रास देतो, तो मास्टरमाइंड आरोपी आहे आणि अशा आरोपींना पाठीशी घातलं जाऊ नये, अशा आरोपींना कडवीच्या कडवी शिक्षा झाली पाहिजे. हीच ती लाईन असते की जी अवैध धंदे करत बसते, मग ते रेतीचे असोत, मग ते कशाचे असोत. आणि अशा लोकांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, अटक झाली पाहिजे. आणि यांना फक्त मला सांगायचं आहे की फक्त जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसींसाठी किंवा श्रमजीवी आणि कष्टकऱ्यांसाठी मोका आहे का? तो मोका म्हणजे मी मराठा आहे, मी लीडर आहे, मी उद्धव ठाकरेचा लीडर आहे म्हणून मोका लागणार नाही का? तर ह्या सगळ्या गोष्टी या शिवाजी शेजूळ आणि याची गुंडावळी यांच्या बाबतीमध्ये आज आम्ही प्राखर्यानं सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेट घेऊन, शिष्टमंडळाने साधू संतांसोबत भेट घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टी अगदी म्हणजे कायदेशीरपणे त्यांच्यासमोर चर्चा केली, त्यांच्यासमोर ठेवल्या, त्यांना पत्र दिलं की या गुन्ह्यामध्ये नाहकपणे जे आहे ज्या प्रकारे त्रास दिला चाललाय, म्हणजे जे विक्टीम आहे त्यांना त्रास दिला चाललाय. आणि तेव्हा सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांसमोर चर्चा झाल्यानंतर पोलीस काही अधिकारी सुद्धा उपस्थित होते, जोशी साहेब उपस्थित होते, साधू संत उपस्थित होते. सन्माननीय SP साहेबांनी दोन आदेश दिलेले आहेत. एक, श्री शिवाजी शेजूळ यांना अटक करण्याच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत आणि दुसरं त्यांच्यावर MPD, बरोबर आहे, MPD खाली कारवाई करण्याच्या बाबतीत सुद्धा सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी आश्वासित केलेलं आहे की माझा भटका माझा वंजारी असेल, माझा कुडमुड्या जोशी असेल, माझा बंजारा असेल, माझा धनगर असेल, मी त्यांना विनंती केली, अरे आम्ही तर जे SP साहेब आम्ही सांगितलं की आम्ही तर इंग्रजांनीच सांगितलं क्रिमिनल ट्राईब होतो आणि त्याच्यातून आम्ही भटकी झालो. आमच्या बाबतीमध्ये आणखीन बराच काळ लागणार आहे. आम्ही ती माणसं आहोत, आम्हाला बोलता येत नाही. आजही आम्ही आता बोलायला लागलो तर ही असा अत्याचार बरोबर नाही. मग तो जरंग्याचा अत्याचार असो की मग तो शिवाजी शेजूळचा अत्याचार असो, या सगळ्या गोष्टींचा निपटारा झाला पाहिजे. आम्हाला विश्वास निर्माण झाला पाहिजे की कायदा आमचं संरक्षण करतंय. आणि सन्माननीय SP साहेबांनी आम्हाला यथोचितपणे आम्हाला विश्वास दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या भटक्या विमुक्तांना, आमच्या या सगळ्या वर्गाला, आमच्या कष्टकरी या वर्गालावर कोणताही अन्याय होणार नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शिवाजी शेजूळ आणि त्याची जी पिल्लावळ आहेत, जी गुंडावळ आहेत, या सगळ्या गुंडावळीमध्ये उद्धव ठाकरे त्यांचा कोणी आश्रयदाता असू देत की हा सरगना असू देत शिवाजी शेजूळ, याला कायद्यासमोर नेल डाऊन, याला गुडघ्यावर आणा म्हणून आम्ही विनंती केली आहे.
मनोज जरांगे हा पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांसारखा आहे असं म्हणत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर सडाडून टीका केली आहे. सदावर्ते आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. जरांगे मराठ्यांचा कर्दनकाळ ठरला आहे. जरांगेंच्या ढोंगामुळे मराठे नोकरीला लागले नाहीत असंही सदावर्ते म्हणाले आहेत. जरांगे पुन्हा चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागला आहे, मात्र जरांगे मुंबईला मोर्चा काढू शकत नाही असंही सदावर्ते यांनी म्हटलंय.
बोलताना 57 लाख नोंदी जे आहेत ते त्यांच्या कुणबीचे सापडलेले आहेत, अनेकांना प्रमाणपत्र दिले जात आहेत, मात्र आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाहीये. त्यासाठी ते 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहेत.
कसं आहे, हे जरंगे आहे की नाही, हे जरंगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात. तसं निवडणुका जवळ आल्या ना, हे छत्र्या हात हे जरंग्यासारख्या या की नाही, हे लिफ्ट करा दो असतात, हे कोणासाठी तरी काम करत असतात. मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून की यांच्या सोबत कोण असतंय, यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील, ह्या लोकांच्या आधारावर, काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे. यांना कायदा कळेल. जरंग्याला मीच गुणरत्न सदावर्ते जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय, कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील, वाळून माफी आता होऊ शकणार नाहीत. तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना, सामान्यांना घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही. घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी, सामान्य लोकांसाठी मिळणार आहे. त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतंय की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिकदृष्ट्या टिकणारे नाहीत. हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत, राजकीय कुबड्या आहेत, कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पानसटपणा आहे.
संजय राऊत हे मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जेलमध्ये जाऊन आले आहेत, मात्र ते आता स्वातंत्र्य सैनिक असल्यासारखा आव्हानात आहे, अशी टीका विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. बघूयात त्या काय म्हणाल्या.
नाही, त्यांचं मी पण स्टेटमेंट पाहिलं, त्यांनी उलट म्हटलं महायुतीवरती आम्ही लढणार आहोत, परंतु शेवटी आमचे शीर्षस्थ नेते जे आहेत, मग फडणवीस साहेब आहेत, स्वतः शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सगळे मिळून जे ठरवतील त्यानुसार आमचं पुढचं कार्य असेल.
संजय राऊत यांनी जे पुस्तक लिहिलेले की मोदी आणि शहा विरुद्ध त्यांनी, म्हणजे त्यांच्याविषयी त्यांनी गौप्यस्फोट केलेले आहेत.
तर मला एक तुमच्याकडून म्हणजे आश्वासन, म्हणजे विनंती आहे माझी की तुम्ही नक्की दाखवणार का मी बोलते ते, कारण मला असं दिसते की मी जे बोलते तर कुठली तरी अदृश्य शक्ती माझे सगळे बाईट गायब करते. त्याच्यामुळे मला आधीच असं वाटतं आहे की असा दबाव तुमच्यावर येणार नाही अशी माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही खरे जालन्याचे पत्रकार हिंमतवाज आहात असं मी म्हणेन. तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे जे पुस्तक आहे ते पुस्तक मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरव्यवहार केल्यानंतर त्यांनी साक्षीदारांना धमकावण्याचा, त्याचबरोबर त्याच्याबद्दलच्या साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याचा जो संजय राऊत यांनी प्रयत्न केला त्याच्यामुळे त्यांना या मुळामध्ये नरकामध्ये जायची वेळ आली याच जन्मामध्ये, आणि त्यामुळे तिथे ते आता आव असा आणतायत की जणू काहीतरी ते मोठे स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्याच्यामधून सगळा TRP मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मनी लॉन्ड्रिंग करून ज्यांना जेलमध्ये जावं लागलं, आणि हे का जावं लागलं तर पाटकर ताई यांनी जे सगळे पुरावे दिले होते कोर्टासमोर त्याबद्दल त्यांना धाक दपटशा दाखवला गेला, त्याची कोर्टाने दखल घेऊन मग त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्यामुळे खरं तर या पुस्तकाचं श्रेय जे आहे ते त्यांनी पाटकर ताईंना द्यायला पाहिजे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक जे आहे ते मी स्वतः अजून वाचलेलं नाही आहे. त्यामध्ये ज्या मोठमोठ्या लोकांची उदाहरणं दिलेली आहेत ते दोन्ही लोक सक्षम आहेत, त्यामध्ये मोदी साहेब असतील किंवा अमितजी शहा असतील हे सगळेजण, आणि त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांना योग्य वाटलं तर ते त्याच्यात लक्ष घालतील. परंतु माझ्या दृष्टीने माझं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी ह्या पुस्तकाच्या TRPच्या माध्यमातून परत एकदा स्वतःचं राजकीय नाणं वाजवून घेण्याचा हा संजय राऊत यांचा प्रयत्न.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.